न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती. सर, कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं, कधी आचरणात माहिती नव्हतं किंवा कधी मनात सुद्धा नव्हतं की हा दिवस आमच्यासाठी येणार आहे. खरंच सांगतो सर, जेव्हा पिक्चर रिलीज झाला प्रत्येक आशाचं हृदय म्हणजे कोरोना काळात आम्ही जे काम केलं, जे दुःख सहन केलं किंवा आजही आम्ही रात्री अपरात्री जे ताईंनी सांगितलं जे दुःख आहे ना, या पिक्चर पिक्चरच्या माध्यमातून आम्हाला ऊब मिळाली, आम्ही आनंदाने परत काम करायला लागलो, मोठ्या उत्साहाने काम करायला लागलो. आम्हाला उपमा दिलेली मोदी साहेबांनी की आशा ही एक समाजाची दुवा आहे. आम्हाला दुवा म्हटलेली आहे. दुवा म्हटलं आम्हाला हृदय भरायचा, आम्हाला खूप आनंद व्हायचा, पण त्या फक्त शब्दाने राहिलं आणि प्रत्यक्षात जर कधी उतरून आणलं आमचं जीवन तर आपले दीपक सर, तुमचं नाव? हा, आणि आपल्या ताई दैवता ताई यांनी प्रत्यक्षात आपले जे काही विचार होते, आपले जे कष्ट होते, त्यांनी प्रत्यक्षात उतरून आणले या चित्रपटाच्या माध्यमातून. त्यांचं खरंच खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे. कधी आपल्याला ह्या ह्या गोष्टी होतील आपल्याविषयी हे कधी माहिती नव्हतं. त्याच्यानंतर आपल्या आरतीताई, आपण सगळ्यांना त्यांना आरतीताई म्हणूनच ओळखतो, तर आता त्या आशाताई झाल्या. तर त्या आशाताईंनी आपली भूमिका स्वतःहून सादर केली, म्हणजे स्वतः आपलं जीवन काय त्यांनी या पिक्चरच्या म्हणजे चित्रपटाच्या माध्यमातून अनुभव घेतला आणि प्रत्यक्ष चित्रपटात त्यांनी करून दाखवलं ते. आणि त्याच्यानंतर सर्व एवढं होऊन आपल्या सगळ्यांची म्हणजे ज्या भावना होत्या ते समजून चित्रपट निघाला, तो आनंद झाला. त्याच्यानंतर आपल्याला असा उत्साह झाला होता, ट्रेलर लागले होते जिकडे तिकडे की आशा पिक्चर एकोणीस डिसेंबर एकोणीस डिसेंबर कधी उगवणार आहे आणि तो कुठं उगवणार आहे, त्याचे खरं जर कधी दैवत तर आपले अजय दादा सोनवणे सरपंच भांडणे. तर भांडण्याचे सरपंच, तालुका अध्यक्ष, सर्व पक्ष सरपंच संघटना, तालुका अध्यक्ष शिवसेना युवा सेना, अध्यक्ष स्थायी समिती साक्री तालुका, त्यांचेही आपल्या सर्व आशांच्या वतीने आणि आपल्या सुपरवायझर मॅडमांच्या वतीने आपण सगळ्यांनी आशा टाळीतून स्वागत करावं. आज जर आपण इथं बसतोय तर सगळं नियोजन आपल्या दादासाहेबांचं आहे, अजय दादासाहेबांचं आहे की यांना आपण, कारण आपण म्हटलं आपला पिक्चर आहे, आम्हाला जायचंय घरी, तरी लगेच आपल्याला परवानगी मिळाली असती का? नाही मिळाली असती सर आपल्याला लगेच. पिक्चर निघाला म्हणून तू निघालीस का? जाऊ ना फॅमिली कधीतरी येऊ दे ना, आता तरी रिलीज झाला, ठीक आहे, तू काम करते, तुला पिक्चर निघाला. प्रत्येकाची समस्या हे तर त्यांनी तर पूर्ण व्यक्त केलं आपल्याला, त्यांनी तर सांगितलं कसं समस्यातून निघावं लागतं आपल्याला, तर घरी प्रत्येकाला हेच उत्तर मिळालं असतं, आता तरी रिलीज झाला. पण दादांनी असं ठरवलं की माझ्या भगिनीचं जे कष्ट आहे, जे काम आहे, त्याच्यावर हा पिक्चर आहे, म्हणून दादांनी हे ठरवलं. बसेच्या पण व्यवस्था केल्या दादांनी सर आम्हाला, हो गाड्या पण पाठवलेल्या आहेत.